शिवसेना नेते आमदार अर्जुन खोतकर यांना धमकी देणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करा. जालन्यातील शिवसैनिकांचं पोलीस अधीक्षकांना निवेदन. शिवसेना नेते आमदार अर्जुन खोतकर यांना धमकी देणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करा, अशी मागणी जालन्यातील शिवसैनिकांनी पोलीस अधीक्षकांकडे केली. शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांना काल चार वेगवेगळ्या इंस्टाग्राम I डीवरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. त्यानंतर या प्रकरणी तपास करत असताना पोलिसांनी पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन त्याला नोटीस देऊन सोडलं. त्यानंतर आणखी दोन तरुणांना जालना पोलिसांनी नांदेड येथून ताब्यात घेतलं. दरम्यान खोतकर पितापुत्र धमकी प्रकरणी आज जालन्यातील शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन त्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलंय. यावेळी खोतकर पितापुत्राला जीवे मारणाऱ्यांनी मारणाऱ्यांची धमकी देणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केली. यावेळी उपस्थित जिल्हाप्रमुख ए जे बोराडे, पंडित दादा भुतेकर, विष्णू पाचक पाचप फुले, फिरोजलाला तांबोळी, उपशहर प्रमुख शेख नझीर आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
आणि आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब व अभिमन्यूजी खोतकर यांना जे इंस्टाग्रामवरती धमकी आली होती, त्या धमकी संदर्भात आम्ही माननीय एस पी साहेब यांना आज जिल्हा शिवसेनेच्या व शहर शिवसेनेच्या वतीने, युवा सेनेच्या वतीने, दलित आघाडीच्या वतीने, सर्व आमच्या शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज एस पी साहेबाला आम्ही सगळं निवेदन दिलं. आणि निवेदन देण्याचं कारण हे होतं की याच्या मागं जे कोण असन त्याला शोधून काढा, कारण की हा जो ना जे बा- काल जे नाबालक मुलगा सापडला, तो मुलगा त्याच्या मागे कोणीतरी आहे. तर आज आता एस पी साहेबांना आम्हाला सांगितलं की आम्ही चार लोकांना उचललेलं आहे, त्यातले दोन नांदेडचे आहे आणि हे लवकरात लवकर याच्या मागं कोण ते नाही शोधलं तर आम्ही शिवसेना सैन्य त्यांना आम्ही सा- कायदा व्यवस्था त्यांनी नि- घेतला, आम्ही हातात घेण्याची प्रयत्न करू. जर आमच्या नेत्याच्या मागे जर असं झालं तर मग त्याला मग आम्ही सोडणार नाही, कारण की आमचे जे आमचे नेत्यालाच असं होत असेल तर आम्ही कसं शांत बसणार? आम्ही सर्व शिवसैनिक आमच्या भावना त्यांनी समजून घेतल्या आणि दोन दिवसात ते पुरं शोधून काढणार आहे. आणि दुसरी गोष्ट आम्ही म्हणलं की आमच्या नेत्याला संरक्षण द्या, अभिमन्यू खोतकरांनी अर्जुनरावजी खोतकर साहेब यांना.